आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभेची अपक्ष उमेदवारी लढणार. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
नमस्कार सर्वांना, गुढीपाडवाच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. रमजान महिना चालू आहे, रमजानच्याही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी आज गुढीपाडव्याच्या निमित्त हे जाहीर करतो की येथे भिवंडी लोकसभा निवडणूक मी स्वतः लढवत आहे, जिजाऊ विकास पार्टीच्या नावाने लढवत आहे. मी शहापूरच्या मेळाव्यानिमित्त सांगितलं होतं की मी येथे 2024ची लोकसभा निवडणूक लढवते. जो राजकीय पक्ष सामाजिक काम बघून या पाचही जिल्ह्यातील मला तिकीट देईल तर त्याचा नक्कीच मी स्वीकार करेन. परंतु काल मला निर्णय कळवण्यात आला का बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडणूक लढा काँग्रेसकडनं. त्यामुळे मी भाजपाने तर अगोदरच उमेदवार डिक्लेअर केला होता, ही येथे निवडणूक लढवत आहे आणि कुठल्याही दबावाला कोणाच्याही कशाला बळी न पडता गेल्या 15 वर्षातील शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण याच्या भरीव कामामुळं मी येथे निवडणूक लढवत आहे. गेल्या 15 वर्षामध्ये आपण कोकणभर दरवर्षी 25 लाख वह्या वाटप केलेले आहेत, दरवर्षी 5 लाख वृक्ष वाटप केलेले आहेत. असा कुठला गावपाडा नसेल ठाणे पालघर जिल्ह्याचा का जिथे आरोग्य शिबिर झालेलं नाही आणि प्रत्येक आरोग्य शिबिरातील रुग्ण हा माझ्या घरचा रुग्ण समजून त्याला आपल्या झडपोलीच्या रुग्णालयात आणून त्याला बरं केलेलं आहे. 8 CBSE स्कूलमध्ये 20,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. इयत्ता 9वीपासून JEE नीटच्या क्लासेसची व्यवस्था सुरुवात करणारा देशातला पहिला प्रयोग आपण जिजाऊच्या मार्फत केलेला आहे. आरोग्य क्लिनिक जिजाऊचे भिवंडी आणि कल्याणमध्ये 3 आहेत. अशा प्रकारची व्यवस्था जिजाऊने केलेली आहे. 18 रुग्णवाहिका आहेत. समाजाच्या हितासाठी लागणाऱ्या स्वकमाईतून आलेला पैसा हा आपल्या सहसमाजासाठी, म्हणजे हा समाज माझा आहे. इथे जाती भीती पाती धर्म न पाळता प्रत्येक मानवाच्या दृष्टीने काम केलेलं आहे. या कामाच्या आधारे महिला सक्षमीकरणांतर्गत ब्युटी पार्लर, मेहंदी क्लासेस, जेवण बनवायचे classes, English speaking classes, yoga classes, अगदी परप्रांतीय बांधवाप्रमाणे हातगाडी देऊन फळं विकणे, भाजीपाला विकणे, महिलांना साबण बनवण्यापासून, शॅम्पू बनवण्यापासून, अगरबत्ती बनवण्यापासून सर्व ट्रेनिंग देऊन त्यांनाही 18,000 महिलांना एकट्या भिवंडी तालुक्यामध्ये स्वावलंबी बनवलेले आहे. या सामाजिक कामाच्या आधारे मी येथे निवडणूक लढवत आहे.
समाजकारणातून राजकारणात काय येण्याची आज गरज वाटतात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं का तळ्याच्या काठाला बसून कधी पाण्याची खोली बघता येत नाही. जर एकट्याच्या बिझनेसमधून मी आज स्वप्न पाहतोय का 50 CBSE शाळा बांधण्याचं स्वप्न बघतोय, 5 जिल्ह्यामध्ये 5 हॉस्पिटल करण्याचं स्वप्न बघतोय, एक हॉस्पिटल झालंय, 8 CBSE शाळा झाल्या. तर जर मी प्रशासनात गेलो तर प्रशासनात उद्या इंदिरा गांधी हॉस्पिटल राहू दे, शहापूरचं उपजिल्हा रुग्णालय राहू दे, कल्याण महापालिकेचं रुग्णालय, बदलापूरचं राहू दे किंवा वाड्याचं राहू दे, ही सर्व रुग्णालय सुधारण्याचं काम मी एक लोकप्रतिनिधी म्हणून करेन. त्याचबरोबर लोकशाहीत मिळालेलं पद ही 100% समाजाची सेवा आहे आणि मी करत असलेली समाजाची सेवा आहे, म्हणजे 70-80% नाही, ही 100% समाजसेवा करण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. एक लोकप्रतिनिधी म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यांना मी पत्र लिहू शकतो, जाऊन विचारू शकतो का आमच्या शाळेमध्ये शिक्षक नाही, का आमच्या रुग्णालयात डॉक्टर थांबत नाही, का आमच्याकडे टोरॅन्टोसारखी लाईट आली दिलेली आहे का ज्या लाईटचा आम्हाला सर्वांना त्रास होतो, महानगरपालिकेचे 300-300 कोटी रुपये बुडवणारी ती टोरॅन्टो आहे. उद्या हायकोर्टामध्ये जायचं झालं तरी तो एक दबाव तयार होऊ शकतो, लोकांच्या बरोबर तोही दबाव होऊ शकतो का एक लोकप्रतिनिधी करतोय. आणि 100% आज मी लोकप्रतिनिधीपेक्षा काही कमी नाही, कुठल्या आमदार खासदारापेक्षा सर्व इशारा मी घेऊ शकत होतो, परंतु हा समाज माझा आहे आणि घटनेमध्ये सांगितले कुठलाही लोकप्रतिनिधीचे दैवत हे मतदार आहेत, या मतदारांच्या दैवताच्या सेवेसाठी मी ही निवडणूक लढवतो.
एकूणच जर बघितलं तर इथले मग लोकप्रतिनिधी आजपर्यंत जे इथले लोकप्रतिनिधी हे या कामात अपयशी ठरले.
ते मला माहिती नाही, पण मला वाटत नाही कोणाचं रुग्णालय आहे, कोणी शिक्षणाबाबत गरिबांच्याकडे. माझा प्रत्येक गावपाड्यावरचा विद्यार्थी हा प्रशासनामध्ये नोकरी लागलेला. आज 3000 विद्यार्थी प्रशासनाच्या विविध पदावरती, अगदी पोलीस कॉन्स्टेबल पासून तर UPSC पर्यंत झाले. ऊसतोड मजुराचा मुलगाही परवा ACP झाला आणि 5000हून जास्त पोलीस आणि सैन्य दलात विद्यार्थी नोकरी लागले. किमान 35 ते 40 लाख लोकांना आरोग्य सुविधा देणारी आपली जिजाऊ ही निलेश सांबरे.
म्हणजे आपण
अशा प्रकारे
आता जी लोकसभा निवडणूक होते ही महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये एक अशी तुल्यबळ लढत होते आणि अशा लढतीमध्ये आपण या लढतीमध्ये आता उतरल्यानंतर ही लढतीकडे आपण कसं पाहता, कसं आव्हान स्वीकारता?
मतदार राजा ठरवेल ना, कोणी त्यांच्या आरोग्यासाठी काम केले, कोणी त्यांच्या शिक्षणासाठी काम केले, कोणी महिला सक्षमीकरणासाठी काम केले. जिजाऊ ही 12 महिने 24 तास लोकांच्या सेवेसाठी असते. 18-18 रुग्णवाहिका आपल्या या दोन्ही लोकसभा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आपल्या क्लासेसची व्यवस्था आपण करणार आहोत. अगदी 3 आरोग्य क्लिनिक आहेत, आणखीन 97 आरोग्य क्लिनिक पुढच्या 3 महिन्यामध्ये सुरू करून आणि शासनाचे जे हॉस्पिटल आहेत ते सर्व व्यवस्थित करून देऊ का जिथे आमच्या गोरगरिबाला कुठल्याही प्रकारचा पैसे लागणार नाही.
कोणाला आव्हान मानता आता तुम्ही या ठिकाणी?
माझ्याबरोबर समाज आहे, सर्वच पक्षाचे राजकारणी आहेत, त्यामुळे मला कोणाचं आव्हान नाही वाटत. मी कोणाला कमी करण्यासाठी, कोणाला पाडण्यासाठी निवडणूक नाही लढवत.
पालघर लोकसभेचा उमेदवार कोण आहे?
आजही काँग्रेस पक्षातर्फे तुमचं नाव आघाडीवर आहे.
हो, पण काल डिक्लेअर झालं का वरून दिल्लीवरून त्यांना सांगण्यात आलं काँग्रेसच्या यांना का महाविकास आघाडी ही युती आहे, त्यामुळे ते त्या पद्धतीने त्यांना आज ती चर्चा थांबलेली आहे.
आम्ही असं ऐकलं की तुम्ही वंचित पक्षाकडे सुद्धा मागणी केलेली आहे.
आता जे जे मला पाठिंबा देतील त्यांना मी सोबत घेऊनच जाईल.
नाही, अधिकृत वंचित पक्षाकडे.
जे जे पक्ष नाही, मी पक्षाकडे नाही मागणी केलेली, वंचितकडे मी केंद्रीय पक्षांकडेच मागणी केली.
भिवंडीच्या रेल्वे बाबतीत काय बोलताय तुम्हाला?
मी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं जर शिवसेनेला तुम्ही सीट दिली तर मला सोपं पडून जाईल.
भिवंडीच्या रेल्वेच्या बाबतीमध्ये आपली काय भूमिका आहे?
भिवंडीच नाही, अगदी कर्जत राहू दे, कसारा राहू दे, या सर्व लोकल वाढवण्याचा मी प्रयत्न करेन. रेल्वे स्टेशनवर फलाटा ज्या अंजूर फाट्यावरून रेल्वे जाते वसई, त्या ट्रिप वाढवण्याचं काम करेन.
भिवंडीमध्ये तर लोकलही नाही आहे.
अगदी रेल्वे प्रवासाच्या आज मी काल बदलापुरात होतो, का जे बदलापूर 10 वर्षापूर्वी 2 लाख लोकसंख्या होती, आज जवळजवळ 7 ते 8 लोकसंख्या झालेली आहे आणि ट्रेन तेवढ्याच लोकल, म्हणजे अगदी कोंबून कोंबून प्रवाशांना आमच्या मायमाऊलीला जायला लागतं. त्यांचे हाल पहिल्यांदा दूर करेन. पाणी भरायला जायला आमच्या भगिनींना मैल मैल जायला लागतं जानेवारीपासून, त्यांची पाणी टंचाईबाबत मी गांभीर्याने लक्ष देईन, आरोग्याबाबत लक्ष देईन. अगदी ही लोकसभेतून आलेला खासदार म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून मी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करेन. मी सांगणार नाही काही ग्रामपंचायतचा विषय मी कसा करू का हा आमदारांचा विषय मी कसा करू. मी एक लोकप्रतिनिधी, मला ती सेवा करणे काम आहे. अगदी मला कोणाच्याही टेबलावर जायला लागलं जनतेच्या कामासाठी तरी मला त्याच्यात कुठलाही कमीपणा नाही.
म्हणजे आपलं जे सामाजिक काम आहे.
सध्याचे जे खासदार आहेत, सध्याचे जे खासदार आहेत त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
मला त्याबाबत कुठलंही मत व्यक्त नाही करायचं आहे. मला त्यांच्याबद्दल नाही का बाळ्यामामाबद्दल पण नाही करायचं.
तुम्ही किती सीटवरती लढणार आहेत तसं? एकूण किती जागांवर आपली संघटना?
आता 2 सीट तर आमच्या फायनल झाल्या आहेत, पालघर आणि भिवंडी. पुढे जर कार्यकर्त्यांची मागणी असेल तर रत्नागिरी, ठाणे आणि कल्याणी सीट उभ्या केल्या जातील.
पालघरच्या उमेदवाराबद्दल अजून निश्चित झाले का?
झाले निश्चित. उद्याला डिक्लेअर होईल. पालघरला प्रेस कॉन्फरन्स आहे, सभा आहे, त्याच्यात डिक्लेअर होईल.